सुकवा, मर, फिजुलिम विल्ट ह्याच्यासाठी शेतकरी मित्रांनो आजच्या आपण आळवणीचे नियोजन केलेलं आहे. त्यामध्ये शेतकरी मित्रांनो आज आपण रोडमिल गोल्ड 100 लिटरसाठी 200 ग्रॅम, त्याच्यामध्ये शेतकरी मित्रांनो ॲक्ट्रा 100 लिटरसाठी 50 ग्रॅम, म्हणजे थ्रिप्ससाठी आता जरा उन्हाचा प्रादुर्भाव वाढला आहे आणि आपण शेवटच्या आळवणीमध्ये कोणते ना कोणते बुरशीनाशक, कीटकनाशक आणि ह्युमिक ॲसिडचा वापर करतो. ह्युमिक ॲसिडमध्ये शेतकरी मित्रांनो आपण वेलागुरूचे विवा घेतलेले आहे. शेतकरी मित्रांनो असं आपण तिन्हीचं केलेलं आहे. आपल्या मिरची लागवडीला 12 दिवस कंप्लीट झालेले आहेत. 12व्या दिवशी आपल्या मिरची लागवडीची शेतकरी मित्रांनो वाढ बघा, ही फुटव्याला पण सुरुवात झालेली आहे शेतकरी मित्रांनो. आणि आपण एक असं जुगाड केलेलं आहे शेतकरी मित्रांनो, त्या जुगाडच्या साहाय्यानं आपण ड्रेंचिंग करत आहे शेतकरी मित्रांनो. आपण STPच्या पाईपला पुढे एक पंपाचं जुगाड केलेलं आहे आणि त्यामधून शेतकरी मित्रांनो आपण आळवणी करत आहोत. आपण अर्धा एकर आळवणीला आज आपण 200 लिटर पाणी केलेलं आहे शेतकरी मित्रांनो. फक्त 40 ते 45 मिनिटात शेतकरी मित्रांनो ड्रेंचिंग करून पूर्ण होतं. आपण जर हेच जर पाठीवरच्या पंपाने किंवा कामगारांच्याकडं जर करून घ्यायचं ठरवलं तर शेतकरी मित्रांनो खर्च पण वाढतो आणि वेळ पण शेतकरी मित्रांनो जास्त जातो. त्यासाठी शेतकरी मित्रांनो आपण जुगाड केलेला आहे. जे आपण औषध मारायची पाईप असते त्या पाईपला पुढं शेतकरी मित्रांनो असं हातपंपाच्या सगळं पूर्ण पुढं हँडल बिंडेल लावून त्याला एक शेतकरी मित्रांनो आपण पुढे एक बारकटचं टोपान बसवलेलं आहे. आपल्या मिरची लागवडीला फक्त 12 दिवस कंप्लीट झालेले शेतकरी मित्रांनो आणि 12 दिवशी आपण शेवटच्या आळवणीचं नियोजन केलेलं आहे शेतकरी मित्रांनो. शेवटच्या आळवणीमध्ये आपण महत्त्वाचे आपण जे बुरशीनाशक, कीटकनाशक, ह्युमिक ॲसिडचा वापर करतो. त्यामुळे आपल्याला शेतकरी मित्रांनो जे भविष्यात म्हणजे लागल्यानंतर एक 1.5 महिन्याने 2 महिन्याने शेतकरी मित्रांनो आपल्या वांगी पिकामध्ये असू दे किंवा मिरची पिकामध्ये असू दे, सुकवा, झाडं सुकणे, मरणे, फिजुरियम विल्ट ह्या समस्या शेतकरी मित्रांनो सुरुवात होते. त्याच्यासाठी शेतकरी मित्रांनो आपण प्रिव्हेंटिव्हमध्ये जर काम केलं तुम्ही तर त्या समस्या शेतकरी मित्रांनो येत नाही. त्याच्यासाठी आपण काय करतो, पहिल्या ड्रेंचिंगमध्ये शेतकरी मित्रांनो रोको देतो आणि आपण शेवटचं जे सहा आळवणीचं नियोजन करतो, सहाव्या आळवणीमध्ये पण बुरशीनाशक, त्यामध्ये शेतकरी मित्रांनो आपण रोडोमिल गोल्ड 8% वापर करतो. त्यामध्ये आपण शेतकरी मित्रांनो 100 लिटरसाठी 200 ग्रॅमचा वापर करतो. त्यामध्ये आपण आज काय केलेलं आहे, 12व्या दिवशी आपल्या शेवटची सहावी आळवणी, सहाव्या आळवणीमध्ये आपण शेतकरी मित्रांनो <clears throat> बुरशीनाशक, कीटकनाशक तिन्हीचा कॉम्बो शेतकरी मित्रांनो दिलेला आहे. आपल्या लागवडीला फक्त 12 दिवस कंप्लीट झालेले आहेत. बघा शेतकरी मित्रांनो झाडावरची क्वालिटी, फोटो पण शेतकरी मित्रांनो काढायला सुरुवात केलेली आहे. या प्लॉटचं पूर्ण शेतकरी मित्रांनो नियोजन आपल्या यूट्यूब चॅनलवर आहे. आणि आता भाग 1मध्ये शेतकरी मित्रांनो आपण 12 दिवस काय काय कामं केली, आळवणीचं काय काय नियोजन केलं, हे लवकरात लवकर शेतकरी मित्रांनो मी आपल्या यूट्यूब चॅनलवर आता टाकणारच आहे.
12 दिवसाच्या मनात झाडाची जर क्वालिटी आवडली तर शेतकरी मित्रांनो लाईक करा. फक्त आपल्या मिरची लागवडीला 12 दिवस कंप्लीट झालेले आहेत. आज व्हरायटीमध्ये शेतकरी मित्रांनो आपण नामधारीची 2132चं वाण निवडलेलं आहे शेतकरी मित्रांनो, 2132. नामधारीचं शेतकरी मित्रांनो आपण 2132 वाण निवडलेला आहे शेतकरी मित्रांनो. एक नंबर शेतकरी मित्रांनो व्हरायटी आहे. रोगप्रतिकार क्षमता चांगली आहे, व्हायरस फ्री व्हरायटी आहे शेतकरी मित्रांनो. थ्रिप्सला पण शेतकरी मित्रांनो व्हरायटी चांगली आहे. का तर पानाची जाडी जर शेतकरी मित्रांनो जाड येत असेल तर शेतकरी मित्रांनो आपल्याला ज्या येणाऱ्या समस्या व्हायरस असू दे, थ्रिप्स असू दे, ह्या शेतकरी समस्या मित्रांनो कमी होतात. त्यामुळे शेतकरी मित्रांनो आपण ही नामधारीची 2132 ही व्हरायटी निवडलेली आहे. आज आपण ह्या कारली मिरची लागवडीला शेतकरी मित्रांनो 12 दिवस कंप्लीट झालेले आहेत. 12व्या दिवशी महत्त्वाची जी आळवणी म्हणजे भविष्यात जाऊन शेतकरी मित्रांनो आपल्याला सुकवा, मर, फिजुरियम विल्ट ह्या समस्या असतात. त्या समस्या म्हणजे मर झाड सुकायला चालू करते शेतकरी मित्रांनो, तेव्हा पळून खेळून काही सकट शेतकरी मित्रांनो उपयोग नाही. त्याच्यासाठी आपल्याला आळवणीमधूनच शेतकरी मित्रांनो नियोजन करायला पाहिजे. 12 दिवस कंप्लीट झालेले आहेत आपल्या मिरची लागवडीला. केलेल्या कामाची जर क्वालिटी आवडली तर शेतकरी मित्रांनो लाईक करा. महाराष्ट्रभर शेतकरी मित्रांनो आपण ऑनलाईन कन्सल्टंट चालू केलेले आहे. मिरची पीक, कारली पीक, वांगी पीक. वांगी पीक प्रामुख्याने शेतकरी मित्रांनो फर पोकरणारे आळी, शेंडा पोकरणारे आळीचे जे नियोजन आहे शेतकरी मित्रांनो परफेक्ट आपण जे शेड्यूल काढून देतो त्याचे सुंदर रिझल्ट आपण महाराष्ट्रभर शेतकऱ्यांना काढून दिलेले आहेत. आपल्या यूट्यूब चॅनलवर शेतकरी मित्रांनो मुलाखत आहेत बघा, आनंदाने समाधानी शेतकऱ्याची मुलाखत. त्या मुलाखती शेतकरी मित्रांनो आपल्या यूट्यूब चॅनल व्हिजिट करा, त्याच्यावरच्या मुलाखती पहा. त्या शेतकऱ्यांचा आपण शेतकरी मित्रांनो नंबर पण दिलेला आहे. त्या शेतकऱ्यांचा आपण ज्या मुलाखती घेतलेल्या आहेत त्या शेतकऱ्यांचे नंबर दिले आहेत, त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करा. आपल्या लागवडीला शेतकरी मित्रांनो फक्त 12 दिवस कंप्लीट झालेले आहेत. त्यांना आजची आपली 6वी आळवणी चालू आहे शेतकरी मित्रांनो. लागण जर आपल्या झाडाची क्वालिटी आवडली तर शेतकरी मित्रांनो लाईक करा. काही समस्या असतील तर कमेंट करून सांगा. आपण शेतकरी मित्रांनो असे आळवणीसाठी शेतकरी मित्रांनो जुगाड केलेला आहे बघा. जे आपण औषध मारायची पाईप असते त्या पाईपला आपण जे पाठीवरच्या पंपाचं पाईप हँडल तेन बसवलेलं आहे आणि पुढे शेतकरी मित्रांनो एक 50 मिलीचं शेतकरी मित्रांनो जे औषधाचं आपलं टोपण असतं त्याचा वापर केलेला आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो हे दोन्ही झाडाच्या मध्ये जे औषध आपलं वेस्टेज जातं ते औषध शेतकरी मित्रांनो वेस्टेज जात नाही. त्यामुळे आपण एक त्याला जे आपण किती 50 मिली प्रति झाड जे आपण आळवणी देतो ते 50 मिलीचं शेतकरी मित्रांनो पुढं टोपण बसवलेलं आहे. त्या टोपणामुळे शेतकरी मित्रांनो आपलं जे दोन्ही झाडाच्या मध्ये जे औषध आपलं वेस्ट जाणार आहे ते औषध शेतकरी मित्रांनो वेस्ट जात नाही.
दोन्ही झाडाच्या मध्ये जे वेस्ट औषध जाते ते औषध जात नाही. शेतकरी मित्रांनो, आपण जे औषध मारायची पाईप आहे त्याच्यासाठी जुगाड केलेला आहे आणि ते आपण ट्रॅक्टरच्या साह्यानं आपण शेतकरी मित्रांनो आपण ते मागणं औषध दाबलेलं आहे शेतकरी मित्रांनो. आणि जे आपण कामगार असू दे किंवा पाठीवरच्या पंपाने जे अळवणीला 2-3 तास लागते ते शेतकरी मित्रांनो फक्त 30 ते 35 मिनिटामध्ये शेतकरी मित्रांनो आपल्या अर्धा एकराची आळवणी होते. आपण ह्या अर्धा एकरामध्ये शेतकरी मित्रांनो नामधारीची 2132 व्हरायटी लावलेली आहे आणि व्हरायटी नामधारीची 2132 लांबड्या मिरचीची व्हरायटी आहे शेतकरी मित्रांनो. व्हायरस फ्री व्हरायटी आहे शेतकरी मित्रांनो, त्यासाठी आपण ही वाहन निवडलेला आहे. जरा मिरचीची शॉर्ट साईजमध्ये येते, पण शेतकरी मित्रांनो माल भरपूर निघाला तर शॉर्ट साईजमध्ये आला तर काही अडचण नाही. रोगप्रतिकार क्षमता जोरात आहे, नवीन व्हरायटी आहे शेतकरी मित्रांनो, त्यासाठी आपण ही व्हरायटी निवडलेली आहे. आज आपल्या मिरची लागवडीला शेतकरी मित्रांनो 12 दिवस कंप्लीट झालेले आहेत. 12व्या दिवशी आपल्या मिरची लागवडीची झाडाची क्वालिटी बघा शेतकरी मित्रांनो. आता ती फुटवे काढायला पण शेतकरी मित्रांनो सुरुवात केलेली आहे. आणि 12व्या दिवशी आपण महत्त्वाच्या आळवणीचं शेतकरी मित्रांनो नियोजन केलेलं आहे. महत्त्वाचे का म्हणायचे की शेतकरी मित्रांनो आपल्याला पुढं जाऊन जे फ्युजरम विल्ट, मर, सुकवा झाड शेतकरी मित्रांनो चांगलं झाड पूर्ण आपलं फळाला आलेलं असते, मिरच्या लागलेल्या असतात आणि झाड सुकायला सुरुवात होते आणि तेव्हा शेतकरी मित्रांनो पळून खेळून आपल्याला काही सकट उपयोग होत नाही. त्यासाठी शेतकरी मित्रांनो प्रिव्हेंटिव्हमध्ये काम केलं पाहिजे. प्रिव्हेंटिव्हमध्ये काम करताना शेतकरी मित्रांनो बुरशीनाशकाचा वापर भाजीपाला पिकामध्ये वारंवार झाला पाहिजे होते शेतकरी मित्रांनो. त्यामध्ये आपण पहिल्या आळवणीमध्ये रोको दिलेला आहे आणि शेतकरी मित्रांनो आता आपली सहावी आळवणी चालू आहे, त्याच्यामध्ये शेतकरी मित्रांनो आपण रोडोमिलचा वापर केला आहे. रोडोमिल गोल्ड 8% वापर केलेला आहे शेतकरी मित्रांनो. ज्या प्लॉटला 40-45 दिवशी जे सुकव्याच्या समस्या शरीराला सुरुवात होते तेव्हा शेतकरी मित्रांनो पळून खेळून काही सकट उपयोग नाही. त्याच्यासाठी शेतकरी मित्रांनो प्रिव्हेंटिव्हमध्ये काम केलं पाहिजे. काम करताना शेतकरी मित्रांनो शेड्यूलचा वापर केला पाहिजे. Amol omase official YouTube चॅनलवर आपण वांगी पिकातील, मिरची पिकातील महत्त्वाचे जे शेतकऱ्यांना ज्या अडचणी आहेत त्या अडचणीवर कशी मात करायची असे आपण शेतकरी मित्रांनो व्हिडिओ केलेले आहेत. ते व्हिडिओ शेतकरी मित्रांनो जाऊन बघा. व्हिडिओ आवडला तर शेतकरी मित्रांनो लाईक करा. नवीन आलेल्या शेतकऱ्यांना प्रामुख्याने चॅनल सबस्क्राईब करून घ्या, का तर भाजीपाल्यातील शेतकरी मित्रांनो आपण रोज एक एक दिवशी कारल्याचं असते, एक दिवशी वांग्याचं असते. ज्या प्लॉटमध्ये आपलं कामाचं नियोजन आहे तिथलं शेतकरी मित्रांनो मी लाईव्हच्या माध्यमातून तुम्हाला दाखवत असतो. शेतकरी मित्रांनो आपल्या वांगी पिकाला आज 60 दिवस कंप्लीट झालेले आहेत शेतकरी मित्रांनो. त्याचे पण डेली व्हिडिओ आपण शेतकरी मित्रांनो टाकलेले आहेत. काय काम चालू असते, काय केलं पाहिजे, महत्त्वाच्या गोष्टी हे दाखवण्याचा प्रयत्न असतो शेतकरी मित्रांनो. फक्त 12 दिवस झाले शेतकरी मित्रांनो, प्रत्येक झाड फुटवा काढायला लागला शेतकरी मित्रांनो. ज्या शेतकऱ्यांना असं एक सुंदर प्लॉटचं नियोजन करायचं आहे त्यांनी ऑनलाईन बुकिंग प्लॉट बुकिंग करून घ्या शेतकरी मित्रांनो. ऑनलाईन कन्सल्टिंग शेतकरी मित्रांनो महाराष्ट्रभर आपण ऑनलाईन कन्सल्टिंग करतो. त्या कन्सल्टिंगचे शेतकरी मित्रांनो जबरदस्त रिझल्ट आपण शेतकऱ्यांना काढून दिलेले आहेत.
फक्त 12 दिवस कंप्लीट झालेले आहेत. 12व्या दिवशी शेतकरी मित्रांनो झाडाची क्वालिटी बघा, कुठेही शेतकरी मित्रांनो थ्रिप्स अटॅक नाही. प्रत्येक झाड शेतकरी मित्रांनो फुटवा काढायला, फुटवा काढायला शेतकरी मित्रांनो झाड बंचबाज बनते, गोलाकार बनते. त्यामुळे शेतकरी मित्रांनो आपल्याला उत्पन्नातही फरक पडतो. आणि ज्यासाठी शेतकरी मित्रांनो आपण यूट्यूब माध्यम आणि व्हॉट्सअपच्या ह्या माध्यमातून शेतकऱ्यांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतो. आणि ज्या शेतकऱ्यांना अडचणी आहेत ते आपण यूट्यूब माध्यमातून जे शेतकरी आपल्याला कमेंट करतात किंवा व्हॉट्सअपच्या माध्यमातून आपल्याला प्लॉटचे फोटो पाठवतात, ज्या काही अडचणी आहेत त्या शेतकरी मित्रांना आपण सोडवून देऊन काय औषधाचा वापर केला पाहिजे ह्याचा शेतकरी मित्रांना मी सल्ला देण्याचा प्रयत्न करत असतो. चॅनलवर नवीन आलेल्या शेतकऱ्यांनी आपल्या वांगी पिकाची हे मिरची पिकाची क्वालिटी कशी आहे सांगा. आपण मेजर शेतकरी मित्रांनो वांगी पिकावर काम करतो, त्यामुळे सारखं जरा वांगी पीक वांगी पीक हे सारखं तोंडात येते. 12 दिवस शेतकरी मित्रांनो आपल्या मिरचीला कंप्लीट झालेले आहेत. बघा झाडावरची क्वालिटी बघा शेतकरी मित्रांनो, फुटव्याची सांगा, फुटव्या बघा, फुटव्यात जोर बघा शेतकरी मित्रांनो, फक्त 12 दिवस कंप्लीट झालेले आहेत. जे आपण 6 आळवणीचं नियोजन केलं त्याचं सुंदर रिझल्ट शेतकरी मित्रांनो लाईव्हच्या माध्यमातून तुम्हाला दाखवत आहे. सुंदर रिझल्ट आपल्याला आलेले आहेत शेतकरी मित्रांनो. झाडावरची क्वालिटी, ग्रीनरी महत्त्वाची गोष्ट, आपल्या झाडावर जे तजेलपणा आहे शेतकरी मित्रांनो त्याच्यासाठी वेळच्या वेळी औषधाचा आणि वेळच्या वेळी आळवणीचा वापर केला पाहिजे शेतकरी मित्रांनो. आणि जे पुढे इथून पुढे जे आपण ड्रीपमधून जे रसायन खताचा वापर करणार आहे वेळच्या वेळी, त्याचे पण लाईव्हच्या माध्यमातून शेतकरी मित्रांनो तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. आज 12वा दिवस आहे शेतकरी मित्रांनो. आपण फ्युजेरियम विल्ट, सुकवा, मर जे आपल्याला 40 ते 45 दिवसानं भाजीपाल्यामध्ये शेतकरी मित्रांनो सुरुवात होते, तेव्हा पळून खेळून काय उपयोग नाही. त्याच्यासाठी शेतकरी मित्रांनो प्रिव्हेंटिव्हमधून काम करत जायला पाहिजे. त्यामध्ये शेतकरी मित्रांनो आपण आज रोडमिल गोल्ड 8% 100 लिटरसाठी 200 ग्रॅम, त्याच्यामध्ये शेतकरी मित्रांनो आपण कीटकनाशकाचा वापर केला, त्यामध्ये ॲक्ट्रा 100 लिटरसाठी 50 ग्रॅम आणि आपण वेलाग्रो कंपनीचं विवा ही ह्युमिक ॲसिड 100 लिटरसाठी 200 ग्रॅमचा 200 mlचा वापर केलेला आहे शेतकरी मित्रांनो. त्यामुळे शेतकरी मित्रांनो भविष्यात जे आपल्याला मर सुकवा जे होते त्याच्यावर शेतकरी मित्रांनो प्रतिबंधात्मक काम जर केलं तर आपल्याला पुढे जे समस्या येणार आहे त्या समस्या शेतकरी मित्रांनो 100% येणार नाहीत. आणि एकदा सांगतो, ऑनलाईन कन्सल्टन्सी आपण महाराष्ट्रभर शेतकरी मित्रांनो चालू केलेले आहे, त्याचे सुंदर रिझल्ट आपण शेतकऱ्यांना काढून दिलेले आहेत. आपल्या चॅनलवरती आनंदी आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून आनंदी आणि समाधानी अशा 2 मुलाखती आहेत शेतकरी मित्रांनो. त्या मुलाखती जाऊन बघा, त्या मुलाखतीमध्ये शेतकऱ्यांचा आपण नंबर दिलेला आहे, त्या शेतकऱ्याशी कॉन्टॅक्ट करून घ्या, शेतकऱ्याचं म्हणणं ऐका आणि मग शेतकरी मित्रांनो आपला प्लॉट आपल्याकडे ऑनलाईनसाठी बुकिंग करा. वांगी पिकामध्ये शेतकरी मित्रांनो आपण प्रामुख्याने जे काम करतो त्याचे सुंदर रिझल्ट आपल्या स्वतःच्या प्लॉटवरती पण आहेत आणि आपण जे बाहेर कन्सल्टिंग करतो त्या प्लॉटवरती पण आपण शेतकऱ्यांना काढून दिलेले आहेत. ज्या शेतकऱ्यांना ऑनलाईन कन्सल्टिंग घ्यायचे आहे त्यांनी लवकरात लवकर प्लॉट बुक करून घ्या. महाराष्ट्रभर आपण ऑनलाईन कन्सल्टिंग चालू केलेली आहे.
आवाज क्वालिटी कशी आली आणि जरा व्हिडिओ क्वालिटी कशी आली जरा सांगा. फक्त आपल्या मिरची पिकाला नामधारी 2132 वाण आपण निवडलेला आहे. त्याला फक्त आपल्याला 12 दिवस कंप्लीट झालेले आहेत. 12व्या दिवशी आपण महत्त्वाची आळवणी घेत आहे. महत्त्वाची आळवणी म्हणजे शेतकरी मित्रांनो, जे आपल्याला भविष्यात जाऊन मर, सुकवा, फिजुरियम विल्ट जे येतात त्याच्यासाठी आपण महत्त्वाची आळवणी घेत आहे शेतकरी मित्रांनो. त्यामध्ये आपण शेतकरी मित्रांनो रोडमिल गोल्ड 8% कीटकनाशकामध्ये शेतकरी मित्रांनो ॲक्ट्राचा वापर केलेला आहे. 12 दिवस शेतकरी मित्रांनो आपल्या प्लॉटला कंप्लीट झालेले आहेत. त्यात फुटव्याची संख्या बघा शेतकरी मित्रांनो, कसे फुटवे काढायला, प्रत्येक पानातून शेतकरी मित्रांनो फुटवे काढायले आहेत. ह्याच्यासाठी आपण 6 आळवणी आणि 3 स्प्रेचं नियोजन केलेलं आहे शेतकरी मित्रांनो. नामधारी 2132 ही व्हरायटी आहे शेतकरी मित्रांनो. त्याच्यामध्ये आपण बुरशीनाशकाचा वापर केला आहे. बुरशीनाशकामध्ये शेतकरी मित्रांनो आपण रोडमिल गोल्ड 8% 100 लिटरसाठी 200 ग्रॅम आणि ॲक्ट्रा 100 लिटरसाठी 50 ग्रॅम आणि ह्युमिक ॲसिडमध्ये विवा कंपनीचं वेलाग्रो कंपनीचं विवा 100 लिटरसाठी 200 mlचा वापर केलेला आहे. आणि शेतकरी मित्रांनो, जे आपण ऑनलाईन कन्सल्टिंग करतो किंवा यूट्यूबच्या माध्यमातून धावतो ते आपण कंपनीच्या नावासहित शेतकरी मित्रांना सांगण्याचा प्रयत्न करतो. तुम्ही जर शेतकरी मित्रांनो घटक सांगितला तर कोणत्याही शेतकऱ्याच्या लक्षात येणार नाही. त्यामुळे आपलं जे कन्सल्टिंग करण्याची पद्धत आहे किंवा ऑनलाईन यूट्यूबच्या माध्यमातून आपण कंपनीच्या औषधाच्या नावासहित शेतकऱ्यांना सांगण्याचा प्रयत्न करत असतो. शेतकरी मित्रांनो, आपल्या मिरची पिकाला फक्त 12 दिवस कंप्लीट झालेले आहेत. क्वालिटी आवडली तर शेतकरी मित्रांनो लाईक करा, कमेंट करून तुमचा प्रश्न विचारा. शेतकरी मित्रांनो, ग बसू नका. ग बसल्यानंतर मला कोणत्याही विषयावर बोलता येणार नाही. कोणत्याही विषयावर बोलायचं असेल तर शेतकरी मित्रांनो कमेंट करून सांगा. फक्त लागवडीला शेतकरी मित्रांनो 12 दिवस कंप्लीट झालेले आहेत. यामध्ये आपण 6 आळवणीचं नियोजन केलेलं आहे, 3 स्प्रेचं नियोजन केलेलं आहे. मिरची लागवड भाग 1 मध्ये शेतकरी मित्रांनो तुम्हाला पूर्ण आळवणीचं नियोजन आणि 12 दिवसात आपण जे स्प्रे घेतलं त्याचं पण नियोजन कितव्या दिवशी घेतलं, काय घेतलं, हे पहिल्या मिरची भाग 1 मध्ये शेतकरी मित्रांनो येईल. आणि कारली लागवड आपण केलेली आहे त्याचे पण शेतकरी मित्रांनो भाग 1 मध्ये जे आळवणीचं नियोजन त्याचं पण शेतकरी मित्रांनो असं आपलं भाग वाईज आता इथून पुढं नियोजन यायला चालू होईल शेतकरी मित्रांनो यूट्यूब चॅनलवर. ज्या शेतकऱ्यांनी यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नाही त्यांनी सबस्क्राईब करून घ्या. आपण भाजीपाल्यातील महत्त्वाचं आणि जे इम्पॉर्टंट व्हिडिओ आहेत ते तुमच्यापर्यंत शेतकरी मित्रांनो पोहोचवण्याचा आपण प्रयत्न करत असतो. महाराष्ट्रभर शेतकरी मित्रांनो आपण ऑनलाईन कन्सल्टिंग चालू केलेलं आहे. ज्या शेतकऱ्यांना आपल्याकडे प्लॉट बुक करायचा आहे त्यांनी लवकरात लवकर प्लॉट बुक करून घ्या.
व्हॉट्सअपच्या माध्यमातून तुमच्या प्लॉटचे फोटो शेतकरी मित्रांनो आपल्याला पाठवायचं आणि ज्या कमतरता आहेत, काय अडचणी आहेत, त्याच्यावर शेतकरी मित्रांनो आपण सुंदर 15 दिवसाचा शेड्यूल काढून देतो. त्या शेड्यूलचे सुंदर रिझल्ट आपण शेतकऱ्यांना महाराष्ट्रभर काढून दिलेले आहेत. आपल्या चॅनलवर 2 मुलाखती पण आहेत बघा शेतकऱ्यांच्या, आनंदाने सोशल मीडियाच्या माध्यमातून आनंदाने समाधानी शेतकऱ्याच्या. ते प्लॉट भरपूर अडचणीत होतं, आपल्याकडे कन्सल्टिंगला आल्यानंतर त्या शेतकऱ्यांनी आपण जे शेड्यूल काढून दिलं होतं त्याचे सुंदर रिझल्ट शेतकऱ्यांना आलेले आहेत. त्या शेतकऱ्यांचे नाव, गाव, पत्ता, मोबाईल नंबर त्या व्हिडिओमध्ये आहे. त्या शेतकऱ्याशी कॉन्टॅक्ट करा, शेतकऱ्याशी चर्चा करा आणि मगच तुमचा प्लॉट आपल्याकडे बुक करा. आपल्या यूट्यूब चॅनलचा उद्देशच आहे कमीत कमी खर्चात जास्त उत्पन्न, हाच आपला ध्यास आहे शेतकऱ्यांसाठी आपण काम करण्याचा. व्हिडिओ कुठून कुठून बघता जरा कमेंट करून सांगा, कोणत्या कोणत्या गावातून लागणीचं पाऊस कसा आहे. 12 दिवस कंप्लीट झाले बघा शेतकरी मित्रांनो. झाडावरची ग्रीनरी क्वालिटी बघा. आपण जे औषध मारायला पाईप असते त्याच्यावरला शेतकरी मित्रांनो आपण एक जुगाड केलेला आहे. औषध मारायचे जे आपल्या पाठीवरच्या पंपाचं हँडल आणि त्याला एक पुढं एक 50 mlचं टोपण बसवलेलं आहे आणि त्यामुळे शेतकरी मित्रांनो दोन्ही झाडाच्या मध्ये जे औषध आपलं सांडतंय ते पण शेतकरी मित्रांनो जे आपलं वेस्ट होतंय ते औषध वेस्ट होत नाही. व्हिडिओ कोणत्या कोणत्या भागातून बघता जर कमेंट करून सांगा. संपत आलं वाटतं रे मग. फक्त आपल्या मिरची लागवडीला 12 दिवस कंप्लीट झाले. 12व्या दिवशी आपण शेवटच्या आळवणीचं नियोजन केलेलं आहे. त्यामध्ये एका बुरशीनाशकाचा, एका कीटकनाशकाचा आणि एका ह्युमिक ॲसिडचा वापर केलेला आहे. ही आळवणी देण्याचा उद्देश म्हणजे शेतकरी मित्रांनो भविष्यात जाऊन जे आपल्याला 45 ते 50 दिवसामध्ये फ्युझेरियम विल्ट, मर, सुकवा जे चालू होते त्यासाठी शेतकरी मित्रांनो प्रिव्हेंटिव्हमध्ये आपण काम करून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये शेतकरी मित्रांनो आपण हे ड्रेंचिंग कसं केलेलं आहे शेतकरी मित्रांनो, प्रति झाड 50 ते 75 मिली आपण औषध होतो शेतकरी मित्रांनो. त्यामध्ये आपण रोडमिल गोल्ड 100 लिटरसाठी 200 ग्रॅम, ॲक्ट्रा 100 लिटरसाठी 50 ग्रॅम आणि विवा ह्युमिक ॲसिड 100 लिटरसाठी 200 मिलीचा शेतकरी मित्रांनो आपण वापर केलेला आहे. फक्त आपल्या मिरची लागवडीला 12 दिवस कंप्लीट झालेले आहेत. आपण नामधारी 2132 वाण निवडलेला आहे शेतकरी मित्रांनो. रोगप्रतिकार क्षमता चांगला आहे आणि व्हायरसला पण शेतकरी मित्रांनो व्हायरस फ्री वाण आहे, त्यामुळे आपण या वाणाची निवड केलेली आहे.
ज्या शेतकऱ्यांना ऑनलाईन कन्सल्टिंगसाठी प्लॉट बुक करायचा आहे त्यांनी लवकरात लवकर प्लॉट बुक करून घ्या. चॅनलवर नवीन आलेल्या शेतकऱ्यांनी प्रामुख्याने चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. मी आता लाईव्ह थांबवतो.